नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सडेतोड बोलण्याबाबत प्रसिद्ध आहेत. जाहीर सभेत बोलत असताना ते कुणालाही फटकारतात. अशा बोलण्यामुळं ते काही वेळा वादात देखील सापडलेले आहेत, अडचणीत आलेले आहेत. बोलताना जपून बोला असा सल्ला ते कार्यकर्त्यांना देत असतात, पण स्वतः मात्र बेनधास्त आणि फटकळ बोलत असतात. त्यांच्या कडक स्वभावामुळं अधिकारी देखील टरकून असतात. आता मात्र अधिकारी नव्हे, चक्क मंत्रीच त्यांच्या टार्गेटवर आले. तेही मंत्रिमंडळाच्या बैठकीत, महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. साहजिकच याची चर्चा माध्यमातून होऊ लागली आहे. अजित पवार यांच्याकडे अर्थ खाता आहे, त्यामुळं निधी देण्याचा विषय त्यांच्याकडे येतो. आपल्याला निधी मिळावा म्हणून आमदार मंत्री त्यांच्याशी सलगी करत असतात. पण अजित पवार यांनी आता भारतीय जनता पक्षाच्याच मंत्र्यांना पवारांची पावर दाखवली असल्याचं सांगितलं जातंय. भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांनी निधीची मागणी करतात, पैसे कुठून आणू, जमिनी विकायच्या काय, असा संतप्त सवाल अजित पवार यांनी केला. त्यावर नको तिथं खर्च करता, नको तिथं खर्च नको म्हणून सांगता, मग इथं खर्च कशाला, अशा शब्दात महाजन यांनी उत्तर देतात. मंत्रिमंडळातील बाकीचे सदस्यही अवाक झाल्याचं सांगण्यात येत आहे. राज्याच्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये निधी वाटपावरून आधीच असंतोष आहे. वित्तमंत्री अजित पवार यांच्या समर्थक आमदारांना निधी वाटपात झुकते वा माप मिळत असल्याची तक्रार शिंदे समर्थक आमदारांनी यापूर्वीच केली आहे. आता त्यात भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचीही भर पडली आहे. त्यामुळं मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निधी वाटपाच्या मुद्द्यावरून असंतोषाचा विस्फोट झालेला आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीतही त्याचीच पुनरावृत्ती होण्याची भीती या सरकारमधील मंत्र्यांना आहे. त्यामुळे जास्तीत जास्त निधी आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न महायुतीतील आमदारांचा आणि मंत्र्यांचाही आहे. पण त्यातून वादाच्या ठिणग्या पडू लागल्याचे प्रत्यंतर मंत्रिमंडळाच्या या बैठकीत आले आहे. गिरीश महाजन यांनी त्यांच्या अखत्यारीतील ग्रामविकास विभागाला ग्रामीण भागातील रस्त्यांच्या योजनेसाठी अतिरिक्त निधीची मागणी उपमुख्यमंत्री म्हणजे वित्तमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. त्यावर अजित पवार संतप्त झाले, गरमागरम वातावरण झालं, रागाला गेले आणि पैसे कुठून आणू, आता काय जमीन विकायची का, असा संतप्त सवाल गिरीश महाजन यांना केला. त्यावर गिरीश महाजन हे गप्प कसे बसतील? त्यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता अजित पवार यांना प्रत्युत्तर देऊन टाकलं. अजित पवार यांच्या गटातील एका आमदारांच्या सिन्नर मतदारसंघातील स्मारकासाठी कोट्यावधी रुपयांची तरतूद करण्याबाबतचा प्रस्ताव अजित पवार यांनीच मंत्रिमंडळात मांडला होता. त्याची आठवण गिरीश महाजन यांनी यावेळी करून दिली.
आणि नको तिथं खर्च नको अशी तुमची भूमिका असेल तर मग इथं खर्च कशासाठी, असा सवाल महाजन यांनी बैठकीत उपस्थित केल्याचं सांगण्यात येत आहे. राज्याचा अर्थसंकल्प नुकताच सादर झालेला आहे. त्यामध्ये सुमारे 1 लाख कोटी रुपयांच्या लोकप्रिय घोषणा करण्यात आलेल्या आहेत. याचा भार राज्याच्या तिजोरीवर पडला आहे. या योजनासाठी सरकारला कर्ज काढावे लागणार आहे. त्यामुळे अर्थ खाते दडपणाखाली आहे. त्यातच निधीची मागणी झाल्यामुळं अजित पवार यांचा संताप अनावर झाला अशी चर्चा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी संदर्भात राजकीय पक्षांच्या हालचाली आता वेगानं सुरू आहेत. जागा वाटपावरून महायुतीत तणाव सुरू असतानाच अजितदादा यांना आलेला हा राग मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. दादांना केवळ राग आला नाही तर त्यांनी भाजपच्या मंत्र्यांनाही आक्रमक होऊन खडे बोल सुनावलेले आहेत. गिरीश महाजन यांनीही त्यांना उलट सुनावलेलं आहे. अहो, हे नक्की महायुतीत चाललंय काय? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं जरूर कळवा. चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.